लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार अर्ज दाखल करणारे काँग्रेसचे बंडखोर नेते अब्दुल सत्तार यांनी आपला अर्ज आज मागे घेतलाय. औरंगाबादमध्ये दलित तसेच मुस्लिम मतांचं विभाजन टाळण्यासाठी आपण माघार घेतली असल्याचं अब्दुल सत्तार यांनी सांगितलंय. गेल्या 36 वर्षांपासून काँग्रेसमध्ये कार्यरत असलेल्या सत्तारांनी बंडखोरी केल्यानं मोठी खळबळ उडाली होती. काँग्रेसचे नेते अब्दुल सत्तार यांना तिकीट न मिळाल्यानं ते नाराज होते. दरम्यान त्यांनी 2 वेळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली होती. या भेटीनं सत्तार हे कमळ हाती घेणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र सत्तार यांनी 29 मार्चला अमखास मैदानावर सभा घेऊन शक्ती प्रदर्शन केलं होतं. याच सभेत अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला होता. काँग्रेसचे माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील यांच्या उपस्थितीत सत्तार यांनी आपला उमेदवारी अर्ज भरून ढोंगी लोकांना पराभूत करण्यासाठी मी उमेदवारी अर्ज भरला असल्याचं माध्यमांना सांगितलं होतं. पण आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्यानं त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. त्यांचं बंड आता थंड झालं असून अर्ज मागे घेतल्यानं ते आता काँग्रेसमध्ये घरवापसी करणार का विरोधी उमेदवाराला मदत करणार हे अजूनही नक्की नाहीये. सत्तार यांनी अर्ज मागे घेतल्यानं काँग्रेसला फायदा होणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. माजी मंत्री राजेंद्र दर्डा, सुभाष झांबड यांना पाठिंबा देऊ शकतात तर मी इम्तियाज जलील यांना पाठिंबा देऊ शकत नाही का, असं सत्तार हे म्हणालेत.
आज मी माझी उमेदवारी आज परत घेतलेली आहे आणि उमेदवारी अर्ज परत घेताना शेवटी सर्व कार्यकर्त्याचा विचार विनिमय करून सेक्युलर मतदान फुटणार नाही याची दक्षता घेणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी आज पार पाडली आणि उमेदवारी मागे घेतलेली आहे. ते राजेंद्र दर्डालाच विचारा का तो ढोंगी आहे का मी ढोंगी आहे. <laughs> त्यांनी मला ढोंगी बोललं असेल तर त्याला तो किती ढोंगी आहे लोकांना विचारा आणि त्यांनी सांगायला पाहिजे का ढोंगी आहे का नाही, 4.5 वर्ष कोणता ढोंग करत होते, आता का ढोंग करू लागले त्यांना विचारा ना, मला विचारायची काय गरज आहे. 15 तारखेला सर्व कार्यकर्त्यांची चर्चा होईल आणि निर्णय घेण्यात येईल.